नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा रोमॅन्टिक लव्ह स्टोरीमध्ये. तर मग चला सुरुवात करूयात आजच्या या भागाला. शुभमंगल सावधान. भटजी काकांचे शब्द कानावर पडले आणि दोघांमधील अंतरपाट दूर झाला. दोघेही एकमेकांकडे प्रेमानं पाहत होते. गेल्या 6 वर्षांमध्ये जे नातं होतं ते आज पूर्णत्वास येत होतं. दोघांच्याही चेहऱ्यावरती हसू ओसंडून वाहत होतं. नवरा नवरीनं एकमेकांना हार घाला, भटजी काका म्हणाले आणि त्यांच्या आवाजानं दोघेही भानावर आले. मग दोघांनी एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घातला तसे बाहेर सनईचे सूर घुमू लागले. लग्नाच्या बाकी विधींना सुरुवात झाली. अहो, तुम्ही कॉल केलात का तिला? इथे लग्न लागून गेलं तरी हिचा पत्ता नाही. कसं वाटत असेल कृतिकाला? तिच्या लग्नामध्ये तिची बहीणच नाही. भाऊजी आणि वहिनींना काय सांगायचं? संगीता जरा टेन्शनमध्ये येत म्हणाल्या. संगीता रिलॅक्स. अगं तुझी मुलगी डॉक्टर आहे. एक इमर्जन्सी केस आली म्हणून जावं लागलं ना तिला. एवढ्या मोठ्या डॉक्टरनं तिला स्वतःहून बोलावलं, मग जायला नको? पेशंटचा जीव महत्वाचा आहे ना? सागर त्यांना समजावत म्हणाला. संगीता जरा इकडे. कृतिकाची आई कार्तिकी यांची हाक आली तसं संगीता पटकन निघून गेल्या. इकडे मात्र ट्रॅफिकमध्ये ती फसली होती. अधूनमधून तिचं लक्ष सारखं घड्याळाकडेच वळत होतं. शिट यार, हे मुंबईचं ट्रॅफिक पण ना, ती वैतागत म्हणाली. अंकल जरा गाडी तेज चलाव ना, ती म्हणाली. क्या करे मॅडम, आप देख रहे हो ना कितना ट्रॅफिक है, रोज का रोना है ये मॅडम, टॅक्सीवाला म्हणाला. मग त्यावर तिनं काहीच बोलणं पसंत केलं नाही. थोड्या वेळामध्ये टॅक्सी लॉन बाहेर थांबली. तिने गडबडीमध्ये टॅक्सीवाल्याला पैसे दिले आणि धावतच आतमध्ये यायला निघाली. आणि नेमके तेव्हाच त्यानं फटाक्यांची माळ लावली. फटाक्यांच्या आवाजानं ती चांगलीच घाबरली आणि धावत आत यायला निघाली. ती एवढी घाबरली होती की समोर माणसं आहेत याचंही तिला भान नव्हतं. ती धावत येऊन त्याला धडकली. तसे तिचे केस सुटून तिच्या पाठीवरती रेंगाळले. तो पाठमोरा उभा होता. तिचा धक्का लागला तसा तो मागे वळाला. त्यानं पडणाऱ्या तिला दोन्ही हातांवरती सावरलं. ती त्याच्या मिठीमध्ये होती आणि तिने डोळे गच्च मिटून घेतले होते आणि तो तिला एक टक निहाळत होता. गोरा रंग, नाजूक ओठ, धारधार नाक आणि पाठीवर विसावलेले लांब सडक केस. घाबरल्यामुळे तिनं डोळे गच्च बंद केले होते. मात्र ती खूपच क्यूट दिसत होती आणि तो मात्र भान हरपून तिच्याकडेच पाहत होता. आतिश, त्याच्या कानावरती हाक पडली तसा तो भानावर आला. तिनंही एक डोळा उघडून पाहिलं तर समोर अनोळखी मुलाला पाहून ती पटकन त्याच्यापासून दूर झाली.
सॉरी सॉरी, ती नजर झुकवत म्हणाली. तिच्या पापण्यांची फडफड पाहून मात्र याच्या हृदयामध्ये धडधड व्हायला लागली. It's okay, तो हलकीशी स्माईल करत म्हणाला. क्रिशा, तिच्या आईचा आवाज कानावर आला तशी ती भानावर आली. आली आई, क्रिशा ओरडत म्हणाली आणि आतमध्ये पळत गेली. लग्नाचे सर्व विधी संपन्न झाले होते. नवरा नवरी दोघेही चेंज करायला निघून गेले. क्रिशा रूममध्ये आली तर तिनं पटकन चेंज केलं आणि कृतिकाला भेटायला निघून गेली. कृतिका, you looking gorgeous, ते कृतिकाला मिठी मारत म्हणाली. आता आठवण आली का बहिणीची? निदान आजच्या दिवस तरी थांबायचंच ना दीदी, कृतिका गाल फुगवून म्हणाली. सॉरी ना सोनी, ए पण आता मी तुझ्यासोबत असणार आहे. चला, जीजू तुझी वाट पाहत असतील. क्रिशानं कृतिकाचा हात धरला आणि तिला एंट्रन्सकडं घेऊन निघाली. तसं कृतिकानं तिचा हात धरून तिला थांबवलं आणि मिठी मारली. तिला खूप भरून आलं होतं. मग दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये विसावल्या. ब्रो, आवरलं का तुझं? अरे वहिनी यायच्या आत आपल्याला पोहोचायला पाहिजे, आतिश इकडे कुशलच्या रूममध्ये येत म्हणाला. मी रेडी आहे, चला, कुशल म्हणाला. आतिश आणि अमोघ कुशलला घेऊन एंट्रन्सकडे आले. समोरून कृतिका येत होती. आतिशची नजर समोर गेली. क्षणभर तो फ्रीज झाला. कृतिकासोबत येणाऱ्या क्रिशावरती त्याची नजर स्थिरावली. डार्क ब्लू कलरची नेटेड साडी, त्यावर मॅचिंग ज्वेलरी, केस व्यवस्थित सेट केलेले आणि ओठांवरती पिंकिश लिपस्टिक. एकदम कातील दिसत होती ती. आय हाय, नकळत त्याचा हात छातीवर गेला. नेमकं तेव्हाच तिनं समोर पाहिलं. त्याला पाहून तिचे डोळे विस्फारले आणि तिने लगेचच नजर दुसरीकडे वळवली. कृतिका आणि कुशल हातात हात घालून स्टेजवर येऊ लागले. त्यांच्यावरती गुलाबांच्या फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव होत होता. आतिश मात्र स्वतःच्याच दुनियेमध्ये हरवला होता. त्याची नजर फक्त तिच्यावर स्थिरावली होती, जी त्याला पहिल्याच नजरेमध्ये आवडून गेली होती. कोण आहे ती? कदाचित वहिनींची बहीण असेल. कसली गॉर्जियस आहे, असं वाटतं पाहतच राहावं. तो गालातल्या गालात हसत स्वतःशीच म्हणाला. काय देवरजी, कोणाकडे इतके टक लावून पाहताय? मिथिला म्हणजेच आतिशची वहिनी म्हणाली. तुमच्या होणाऱ्या जाऊबाईकडे, तो गालातल्या गालात हसत म्हणाला. सिरियसली? मग मिथिलानं डोळे विस्फारत विचारलं. हो, कृतिका वहिनीच्या शेजारी जी मुलगी आहे ना, बघा, Krisha, I like her, Atish गालातल्या गालात हसत म्हणाला.
देवरजी, तुम्ही ठीक आहात ना? परवा तर ओरडून ओरडून सांगत होतात की मला लग्न नाही करायचं, मिथिला आतिशच्या कपाळावरती हात ठेवत म्हणाली. पण आता मला तिच्याशीच लग्न करायचंय, तो म्हणाला. तसं मिथिला त्याच्याकडे अविश्वासानं पाहू लागली आणि तो मात्र क्रिशाला निहाळण्यामध्ये गुंतला होता. मित्रांनो, आताशी स्टोरी कुठं सुरू होते, अजून बरीच लांब जायची आहे, त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या एका नवीन भागामध्ये आणि पाहूयात की आता ही love story नक्की पुढे जाणार तरी कशी. धन्यवाद.